पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वर्धा येथून आचार्य आर्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राच्या शुभारंभ कार्यक्रमाचं थेट प्रक्ष प्रसारण जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातून करण्यात आलं. त्यामुळे स्थानिक विद्यार्थ्यांना हा सोहळा अनुभवता आला आहे.
जिल्ह्यातील तेहतीस महाविद्यालयांमध्ये आचार्य आर्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात आली. या सर्व महाविद्यालयांमध्ये वर्धा येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेल्या मुख्य उद्घाटन सोहळ्याचं थेट प्रसारण पाहून त्यात सहभागी होण्याची व्यवस्था क व्यवस्था करण्यात आली होती. शहरातील कांचनवाडी येथील छत्रपती शाहू महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित जिल्ह्यातील मुख्य कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शक केंद्र सुरेश वराडे आदी वेळी यावेळी मान्यवर आणि अधिकारी, विद्यार्थी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की शिक्षणाद्वारे मिळालेल्या कौशल्याचा उपयोग युवकांनी देशाचा विकास करण्यासाठी करावा. यासाठी शाळा महाविद्यालयातील युवक युवतींसाठी युवा संवाद व्यक्तिमत्व विकास कार्यक्रमाचं आयोजन जिल्ह्यात प्रशासनाने केलं आहे. शासन आणि प्रशासन कौशल्य विकास बरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करत आहे, असं देखील यावेळी ते म्हणाले. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वय वर्ष अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील इच्छुक युवतींनी आणि युवकांनी संबंधित महाविद्यालयामध्ये रोजगार स्वयंसेवकाभिमुख अभ्यासक्रमाचं कौशल्य विकास प्रशिक्षणाकरिता आपला प्रवेश नोंदवावा असं आवाहन करण्यात आलं आहे. तर चाळीस अभ्यासक्रमांचा समावेश करण्यात आला. या योजनेअंतर्गत कृषी क्षेत्रातील hydroponic technician, Kisan drone operator, automatic क्षेत्रात इलेक्ट्रॉनिक व्हे व्हेईकल संबंधित अभ्यासक्रम असे विविध कोर्स यामध्ये ठेवण्यात आले आहेत. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.